एकदा आहे ना किशूबाप्पाचा वाढदिवस होता. तुझा वाढदिवस असल्यावर कसं आम्ही तुला काय सांगतो, आंघोळ वगैरे झाल्यावर देवाच्या पाया पड, नंतर मग आपल्या घरी सगळे आहेत मोठी लोकं त्यांच्या पाया पडायचा. तर तू सगळ्यात लहान आहेस ना, मग तू तुझ्या आईबापांच्या पाया पडतो, माऊच्या पाया पडतो, आजीच्या पाया पडतो, बाबींच्या पाया पडतो, असं सगळं करतो ना. तसं किशूबाप्पाचा बर्थडे होता. मग यशोदा मैयाने सांगितलं की कान्हा देवबाप्पाच्या पाया पड. देवबाप्पाच्या पाया पडून झालं की घरातल्या सगळ्या मोठ्या माणसांच्या पाया पड. आणि आपल्याकडे किशूबाप्पाकडे गायी होत्या ना, गायी होत्या, वासरं होती. मग तिने सांगितलं एका वासराला पण इथे आण, आपण त्याची पूजा करूया, त्याला पाया पडूया. तर किशूबाप्पा खुश झाला. किशूबाप्पा पटकन उड्या मारत मारत गेला बाहेर आणि एक वासरू निवडलं आणि त्याला खेचत खेचत आणत होता घरात. तर त्याने अंगणापर्यंत आणलं. अंगणापर्यंत आणलं आणि त्याला तिथे लोणी दिसलं. ते लोणी भांड्यामध्ये ठेवून वर लटकवलेलं, अंगणात ते होतं टांगलेलं. किशूबाप्पा सगळं विसरला. बड्डे आहे, आईने काय सांगितलंय सगळं विसरला आणि सगळं लक्ष त्याचं त्या लोणीकडे की कसं हे लोणी आता मी खाऊ. मग तो विचार करत होता की काय करता येईल, किती वर टांगलंय, मी कसं माझा हात पोचणार. तेवढ्यात त्याला एक आयडिया आली. त्याने काय विचार केला की हे जे वासरू आहे याच्यावर मी जर उभा राहिलो तर माझी हाईट तेवढी होईल, माझी उंची तेवढी होईल आणि मी ते लोणी घेऊ शकेन. मग किशूबाप्पाने त्या वासराला मधोमध आणलं त्या लोण्याच्या खाली आणि किशूबाप्पा त्याच्यावर उभा राहिला आणि त्याने त्याची उंची पोहोचली तिथपर्यंत आणि त्या भांड्यात माखन घ्यायला हात घातला. हात घातल्याबरोबर वासरू पळालं आणि किशूबाप्पा लटकला तिकडे. तर तो त्याला कळतच नव्हतं आता काय करू. मग तो घाबरून ओरडायला लागला, मैया मैया मला वाचव, मी इथे लटकलोय. तर यशोदा धावत बाहेर आली की किशूबाप्पाला काय झालं ना, ओरडतो काय. यशोदा बघते तर किशूबाप्पा लटकतोय. तिला कळलं काय केलं ह्याने ते. ती म्हणाली की तू खूप खोडकर झालायस ना, बरं झालं आता तू तिथेच लटकून राहा. मग नंतर किशूबाप्पा रडायला लागला. मग यशोदाला दया आली. मग यशोदाने शिडी आणली आणि किशूबाप्पाला उतरवलं. असा किशूबाप्पा.